MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
नऊ नोव्हेंबर रोजी संपन्न झालेल्या गौरवगाथा सन्मान सोहळ्यात भारत सरकारच्या अभियानाअंतर्गत विविध शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या, राष्ट्र उभारणीसाठी शैक्षणिक परिवर्तनाचा महामेरू रचणाऱ्या शिक्षकांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन कराड इथं सन्मान करण्यात आला. कराड येथील वेणुताई चव्हाण सभागृहात संपन्न झालेल्या पुरस्कार सोहळ्यात सोलापूरचे किरण जोशी यांना राज्यस्तरीय शिवराज मुद्रा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक, कला व नाट्य क्षेत्रात भरीव कामगिरी केल्याबद्दल किरण जोशी यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. त्यांच्या पत्नी प्राध्यापक दुर्गा जोशी यांना संस्कृत अध्यापन क्षेत्रात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून बालवर्गापासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सुसंस्कृत भाषेतून प्रयोगशील अध्यापनातून त्यांच्या उत्तम मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांना अध्यापनाच्या कार्याची दखल घेऊन राज्यस्तरीय संस्कृत अध्यापन सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. फेटा, मानपत्र, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. हा पुरस्कार स्वराज्य रक्षक संभाजी चित्रपटातील हंबीरराव मोहिते यांची भूमिका साकारणारे ज्येष्ठ चित्रपट अभिनेते राजन गवस, हंबीरराव मोहिते यांचे वंशज जयाजीराव बाजी मोहिते, मृणालिनी मोहिते, कमांडर डॉक्टर राजकुमार पारे सातारा आणि डॉक्टर बी एन खरात यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार कराड इथं प्रदान करण्यात आला.